नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बघा मस्त अशी पालक आणले, तर आज आपण पालकची भाजी बनवणार आहे मी. तर ही पालक आता आपण असे हे पानं पानं खुडून घ्यायचे आहेत. बघा हे जी चांगली नाही आहे ती काढून टाकायची आणि चांगली चांगली घ्यायची आपल्याला. तर अशी सर्व पालक मी आता पानं पानं घेते आहे खुडून आणि त्याच्यानंतर मी धुवून घेणार आहे. तर आपली ही पालक खुडून झालेली आहे. आता हिला मी बारीक चिरून घेते पहिले. जर अगदी लहान पानं असतील तर नाही चिरली तरी चालेल. तर अशी ही छान अशी आपण कापून घ्यायची आहे किंवा चिरून घ्यायची आहे. तर आज दुपारच्या जेवणामध्ये मस्त असं वरण भात आणि पालक बटाटा अशी ही भाजी आज बनवणार आहे मी. तर पालकाची भाजी तुम्ही जर अशी बनवली ना तर खातच राहाल आणि कढईमध्ये भाजी शिल्लकसुद्धा राहणार नाही. मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक पण करा. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेत आहे. आपल्याला चांगली ही दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपण ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. मैत्रिणींनो, माझ्या अशा भरपूर आहेत रेसिपी, तर नक्की बघा. आपल्या घरच्या साहित्यामध्येच मी बनवलेल्या आहेत आणि खूप छान लागतात. काही गावाकडच्या पण आहेत. तर बघा अशी भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथे मी मिरची, लसूण, एक कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतले. आता आपण भाजी बनवूया. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण तेल ओतून घ्यायचे. साधारण मी 2 चम्मच असं तेल घेतलेलं आहे. आता आपण तेल हे जरासं गरम करून घेऊया चांगलंच. आता इथे बघा हे 2 बटाटे आहेत, तर मध्यम आकारात मी कापून घेतलेत, म्हणजे खूप मोठे नाही आहेत, लहान साईजमध्ये चौकोनी आकारात कापलेले आहेत. आता हे बटाटे आहेत ना आपल्याला थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे, म्हणजे शिजायला लवकर मदत होते. तुम्ही पालक नेहमीच बनवत असाल, पण अशा पद्धतीने पण एकदा बनवून बघा, खूप छान लागते भाजी.
आता बघा बटाटे हे चांगले फ्राय झालेत, वरती असं एकदम तळलेलं ते दिसतं ना, आवरणसारखं आलेलं आहे. आता लसूण आणि मिरच्या टाकून घेतल्यात. लसूण थोडीशी आपल्याला चांगली लाल करून घ्यायची आहे. मिरच्या पण मस्त फ्राय होऊन जातात. तर बघा लसूण मिरच्या पण फ्राय झालेला आहे. आता इथे मी एक कांदा घेतलेला आहे, हा सुद्धा मी टाकून घेतला आहे. आणि आपण कांदा पण असा मऊ होईपर्यंत थोडासा परतवून घेऊया आणि नंतर मग त्यामध्येच आपण टोमॅटो पण टाकायचा. अशा पद्धतीने बघा असं छान मिक्स झाले. आपल्याला ही भाजी भरपूर वाटते पण नंतर अगदी थोडी होते ना. थोडंसं मी 1-2 मिनटं झाकण ठेवून छान असं शिजवून घेणार आहे. तर बघा 2 मिनटं झालेले आहेत. तर कांदा, टोमॅटो, बटाटे छान असे परतवून झालेले आहेत बघा. आता यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकली, म्हणजे एक अर्धा चम्मच, आणि हळद. बाकी काहीच मसाले टाकणार नाही आहे मी. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, थोडं मीठ कमी टाकायचं आहे. आता हे मिक्स करून घेते. आपण हिरवी मिरची पण टाकले, बाकी मसाले नाही टाकायचे आहेत आपल्याला. ही भाजी अशीच साधी आणि सिंपल छान लागते खायला. आता ही सर्व भाजी आता यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. आता ही सर्व भाजी आपण चांगली मिक्स करून घ्यायची. यामध्ये आपण थोडंसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे, कारण भाजीच्या अंगाचंच पाणी भरपूर सुटतं. आता ही भाजी छान आपण मिक्स केले. आता मी 1-2 मिनटं झाकण ठेवून हिला चांगली शिजवून घेते. बघा 2 मिनटं झालेली आहेत आणि ही भाजी खूप छान झाली. मध्ये एकदा मी चेक केलं होतं तर भाजीला भरपूर पाणी सुटतं आणि बटाटे पण बघा असे मऊसूत मस्त शिजले आहेत. एका बाजूला मी वरणाला फोडणी पण दिले. तर इथे मी वरण भात माझं झालेलंच आहे आणि आपली ही भाजी पण छान झाली बघा. चला तर आता मी ताट करत आहे. पाहू शकता वरण पण छान झालेलं आहे. आता इथे मी भाजी वाढून घेत आहे. तर आज मी चपाती भाकरी काहीच केलेलं नाही आहे, फक्त वरण भात आणि भाजी. रेसिपी आवडली असेल मैत्रिणींना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. त्यामुळे जे माझे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला.